सायनमधून मोठी बातमी समोर येते. महानगरपालिका निवडणुकीच्या वातावरणात आता भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये मोठा वाद झाल्याची बातमी समोर येते. मुंबईतील सायन विभागातील प्रतीक्षानगर प्रभाग क्रमांक 173 मध्ये महायुती अंतर्गत उमेदवारीवरून मोठा राजकीय वाद झालाय. भाजप आणि शिवसेना शिंदे यांच्या गटातील युतीमुळे या प्रभागातील राजकारण आता पूर्णपणे तापल्याचं दिसून येत आहे. सायनमध्ये राजकीय वातावरण तापल्याची बातमी समोर येते. त्यामुळे आता विरोधक पक्षांना याचा मोठा फायदा होणार आहे असं देखील म्हटलं जात आहे. दरम्यान भाजपच्या शिल्पा दत्ता केळुसकर यांना भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी अधिकृत एबी फॉर्म दिला होता. मात्र महायुतीच्या समन्वयातून या प्रभागात शिवसेना शिंदे गटाकडून माजी नगरसेवक रामदास कांबळे यांच्या पत्नी पूजा कांबळे यांना उमेदवारी देण्याचा निर्णय झाला. शिल्पा दत्ता केळुसकर या पक्षाकडून मिळालेल्या एबी फॉर्मची कलर झेरॉक्स त्यांनी स्वतःकडेच ठेवली असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. त्यानंतर अमित साटम यांनी अधिकृतपणे एबी फॉर्म त्यांच्याकडून परत मागितल्यानंतर त्यांचे पती दत्ता केळुसकर यांनी खरा फॉर्म पक्षाकडे परत दिला. हा वाद इथेच थांबला नाही तर हा वाद अजून पुढे वाढला गेला. 30 तारखेला उमेदवारी अर्ज भरताना दत्ता केळुसकर यांनी त्याच्या पत्नीने भाजपाचा कलर झेरॉक्स केलेला एबी फॉर्म आणि अपक्ष उमेदवाराचा अर्ज असे दोन अर्ज भरल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर करण्यात आला. यावेळी भाजपमध्ये असलेले विजय पगारे यांनी देखील आपल्या पत्नीचा अपक्ष अर्ज दाखल केला. त्यांनी दत्ता केळुसकर यांच्या पत्नीने सादर केलेल्या खोट्या आणि डुप्लिकेट एबी फॉर्मवर आक्षेप घेतला, त्याच्यावर राग आणि त्याच्यावर तीव्र संताप व्यक्त केला. या प्रकरणाची नंतर दखल घेतली गेली आणि अमित साटम यांनीही निवडणूक आयोगाकडे याची तक्रार केली. त्यानंतर डुप्लिकेट एबी फॉर्म रद्द करण्याची आणि त्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी निवडणूक आयोगाला करण्यात आली. दरम्यान या सगळ्या घडामोडीमुळे, या सगळ्या संपूर्ण प्रकारामुळे प्रभाग क्रमांक 173 मध्ये शिंदे गट विरुद्ध भाजप असा निवडणुकीचा सामना आता पाहायला मिळणार आहे. दरम्यान आता याचा फायदा इतर पक्षांना देखील होणार असल्याचं म्हटलं जात आहे.